दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट, काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा. ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित. नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा, बहरात आलेली शेती मातीमोल. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे. अहिल्यानगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ, लाल कांदा काढणीचा परिणाम, काही दिवसांपासून दर स्थिर. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी, 1 लाख टनाचे उद्दिष्ट. महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज. खानदेशात पपई दर स्थिर, कमी दरांमुळे शेतकरी नाराज, दलालांवर आरोप, शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी. खानदेशात पपई दर. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक, दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट, काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा. ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित. नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा, बहरात आलेली शेती मातीमोल.
पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे. अहिल्यानगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ, लाल कांदा काढणीचा परिणाम, काही दिवसांपासून दर स्थिर. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी, 1 लाख टनाचे उद्दिष्ट, महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज. खानदेशात पपई दर स्थिर, कमी दरांमुळे शेतकरी नाराज, दलालांवर आरोप, शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी. खानदेशात पपई दर 12. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक, दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट, काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा. ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित. नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा, बहरात आलेली शेती मातीमोल. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे. अहिल्यानगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ, लाल कांदा काढणीचा परिणाम, काही दिवसांपासून दर स्थिर.
कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी, 1 लाख टनाचे उद्दिष्ट. महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज. खानदेशात पपई दर स्थिर, कमी दरांमुळे शेतकरी नाराज, दलालांवर आरोप. शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी. खानदेशात पपई दर 12. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक, दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट, काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा. ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित. नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा, बहरात आलेली शेती मातीमोल. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे. अहिल्यानगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ, लाल कांदा काढणीचा परिणाम, काही दिवसांपासून दर स्थिर. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी, 1 लाख टनाचे उद्दिष्ट. महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज. खानदेशात पपई दर स्थिर, कमी दरांमुळे शेतकरी नाराज, दलालांवर आरोप. शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी. खानदेशात पपई दर 12. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक, दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट, काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा. ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित.
नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा, बहरात आलेली शेती मातीमोल. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे. अहिल्यानगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ, लाल कांदा काढणीचा परिणाम, काही दिवसांपासून दर स्थिर. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी, 1 लाख टनाचे उद्दिष्ट. महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज. खानदेशात पपई दर स्थिर, कमी दरांमुळे शेतकरी नाराज, दलालांवर आरोप, शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी. खानदेशात पपई दर 12. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक, दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट, काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा. ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित. नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा, बहरात आलेली शेती मातीमोल. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे.
अहिल्यानगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ, लाल कांदा काढणीचा परिणाम, काही दिवसांपासून दर स्थिर. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी, 1 लाख टनाचे उद्दिष्ट, महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज. खानदेशात पपई दर स्थिर, कमी दरांमुळे शेतकरी नाराज, दलालांवर आरोप, शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी. खानदेशात पपई दर 12. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक, दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट, काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा, ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित. नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा, बहरात आलेली शेती मातीमोल. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे. अहिल्यानगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ, लाल कांदा काढणीचा परिणाम, काही दिवसांपासून दर स्थिर. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी, 1 लाख टनाचे उद्दिष्ट, महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज. खानदेशात पपई दर स्थिर, कमी दरांमुळे शेतकरी नाराज, दलालांवर आरोप, शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी. खानदेशात पपई दर 12. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक, दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट, काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो.
ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा. ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित. नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा, बहरात आलेली शेती मातीमोल. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे. अहिल्यानगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ, लाल कांदा काढणीचा परिणाम, काही दिवसांपासून दर स्थिर. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी, 1 लाख टनाचे उद्दिष्ट. महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज. खानदेशात पपई दर स्थिर, कमी दरांमुळे शेतकरी नाराज, दलालांवर आरोप, शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी. खानदेशात पपई दर 12. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक, दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट, काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा. ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित. नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा, बहरात आलेली शेती मातीमोल.
पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे. अहिल्यानगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ. लाल कांदा काढणीचा परिणाम. काही दिवसांपासून दर स्थिर. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी. 1 लाख टनाचे उद्दिष्ट. महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज. खानदेशात पपई दर स्थिर. कमी दरांमुळे शेतकरी नाराज, दलालांवर आरोप. शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी. खानदेशात पपई दर 12. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक. दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट. काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग. कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा. ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित. नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले. रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा. बहरात आलेली शेती मातीमोल. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे. अहिल्यानगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ. लाल कांदा काढणीचा परिणाम. काही दिवसांपासून दर स्थिर.
कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी, 1 लाख टनाचे उद्दिष्ट. महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज. खानदेशात पपई दर स्थिर, कमी दरांमुळे शेतकरी नाराज, दलालांवर आरोप. शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी. खानदेशात पपई दर 12. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक, दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट, काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा. ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित. नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा, बहरात आलेली शेती मातीमोल. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे. अहिल्यानगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ, लाल कांदा काढणीचा परिणाम, काही दिवसांपासून दर स्थिर. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी, 1 लाख टनाचे उद्दिष्ट. महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज. खानदेशात पपई दर स्थिर, कमी दरांमुळे शेतकरी नाराज, दलालांवर आरोप. शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी. खानदेशात पपई दर 12. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक, दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट, काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती.
पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा. ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित. नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा, बहरात आलेली शेती मातीमोल. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी 141.50 कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे. अहिल्यानगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ, लाल कांदा काढणीचा परिणाम, काही दिवसांपासून दर स्थिर. कर्नाटकात हमीभावाने हरभरा खरेदीला मंजुरी, 1 लाख टनाचे उद्दिष्ट. महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज. खानदेशात पपई दर स्थिर, कमी दरांमुळे शेतकरी नाराज, दलालांवर आरोप, शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी. खानदेशात पपई दर 12. अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक, दरात मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट, काही भागांत काढणी सुरूच. कढीपत्त्याची फोडणी महाग, कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो. ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अडचणीत वाढ. मूर्तिजापूर तालुक्यात कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यात, उत्पन्न घटण्याची भीती. पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा. ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव, खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित. नमो शेतकरीचे 96 कोटी या आठवड्यात मिळणार. अवकाळी पाऊस, गारपिटीने झोडपले, रब्बीची पिके आडवी. एरंडोल, पारोळा, धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा, बहरात आलेली शेती मातीमोल. पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला. वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता, परंतु पावसाने ही चिंता मिटली. आगाप मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू. उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड. ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी 141 कोटींचा करार. दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी.